मराठवाड्याची जीवनवाहिनी ओळखल्या जाणारी छत्रपती संभाजीनगर शासकीय घाटी, मात्र या शासकीय घाटीमध्ये दररोज एक ते दोन गाड्या ज्या आहेत या ठिकाणी पार्किंग चोरी जाण्याची घटना ज्या आहेत अ, प- बेगमपुरा पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेल्या आहे. तर दुसरीकडे सर्वात महत्त्वाचा विषय जर बघितला तर आता अ, जे शासकीय घाटी रुग्णालयामध्ये कर्मचारी जे आहेत त्या कर्मचाऱ्यांच्याच दुचाकी वाहन जे या ठिकाणी चोरी झाल्याची घटना काल रात्री समोर आलेली आहे. या सिस्टीम आपण जर पाहिलं तर हीच जी अशा पार्किंग आहे या ठिकाणी पूर्ण घाटी परिसरामध्ये या पार्किंग लावण्यात आलेल्या आहे. मात्र याच पार्किंगमधून जे आहे ते या दुचाकी चोरीचे घटना जे आहे ते संबंधित बेगमपुरा पोलीस स्टेशनमध्ये आता नोंदवल्या जात आहे. अ, काही या ठिकाणी शासकीय कर्मचारी आपल्यासोबत या ठिकाणी आहेत ज्यांच्या अ, या ठिकाणी दुचाकी वाहन चोरी जाण्यात अ, क- अ, केव्हा बाईक तुमची गाडी जी आहे त्या, अ, चोरी गेलेली, नेमकं काय झालं होतं?
रात्री माझा भाऊ निक ड्युटीवर आला होतो, नाईट ड्युटीवर आल्यानंतर ते ड्युटीवर गेलं. सकाळी जे जेव्हा ते सुटलं त्यांनी बघितलं त्याची गाडीच नाही आहे तिथं. आणि ती गाडी चोरी झाली सकाळी पाच वाजून चार मिनिटात.
आम्ही C C T V footage पण काढला.
C C T V footage काढलं, बेगमपुरा पोलीस चौकीमध्ये पण आम्ही कंप्लेंट केली. त्यांनी सांगितलं दोन दिवसात त्याच्या निर्णय नाही आहे. असं काय, आम्ही कर्मचारी आहे, आमचे क- आमची जर गाडी गेली, नातेवाईक आहे, पेशंटचे नातेवाईक पण येतात, त्यांची पण गाडी गेली. हां, आठ दहा गाडी दि- दिवसात निघा, तीन एक दोन दोन तीन गाडी तर जातात.
बरं, म्हणजे, अ, म्हणजे, अ, द- दररोज एक दोन एक दोन गाडी चोरी या ठिकाणी जातात.
एक दोन एक दोन एक दोन.
आता आता मला सांगा, अ, तुम्ही काय नेमकं या ठिकाणी काय काम करता आणि तुमची गाडी नेमकं, अ, तू स्वतः गाडी तुमच्या स्वतःच्या नावावर आहे?
आम्ही सर्वंट आहे इकडं. स्वतः आईच्या नाव आईच्या नावाने.
आईच्या नावावर आहे. अ, नेमकं काय सांगा, नेमकं घडलं कसं ते?
ड्युटीवर आलो मी, गाडी लावलं, आतमध्ये गेलो, ड्युटी करून परत आलो, गाडी आहे नाही इकडे. मग कसं काय करणार? सकाळी आठ वाजता.
बरं, असं काही बाबा की अगोदरही अशा गाड्या चोरी झाल्या का इकडे?
दोन तास तीन तास झाले ना. हे भावशी पण झाली होती.
हा. तुमची गाडी कधी गेली नेमकं?
माझी गेली होती दोन हजार सतराला आणि मला भेटली होती वापस आणि ती बी मला कोर्टातून सोडून घ्यावं लागली.
दोन हजार सतराला कुठं सोडून घ्यावं लागली.
हा,
बरं, म्हणजे दररोज अशा काही घटना होतात का इथं?
आमच्या कर्मचाऱ्याची व्यवस्था नाही बरोबर इथं आणि साधारण माणसाची तर काहीच आम्हाला माहीत नाही. साधारण माणसाचं इथं काही व्यवस्थित नाही आहे, तर आम्ही तर सर्वंट आहे, आम्हाला बी काही बरोबर भेटत नाही इथं.
बरोबर.
आम्हाला जे आमच्या गाड्या असते, आम्ही आम्ही ड्युटीला जातो, नाईट असते आमची, दिवसाची पाळी असते, त्यावेळेस आम्हाला काहीच भेटत नाही इथं व्यवस्था.
सध्या इथं- हा, सध्या इथं पार्किंग वगैरे तसं काही दिलेलं नाही का?
काहीच नाही, अशी काहीच नाही, काही व्यवस्था नाही आहे.
अं, दादा मला सांगा, अं, या म्हणजे सध्या पाहिलं तर अं, बेगमपुरा पोलीस ठाण्यामध्ये अशा घटना बड्या मोठ्या प्रमाणात नोंदवण्यात गेलेल्या आहे. अशा महिन्याभर जास्त काही झालं असं झालंय का?
महिन्याभरात कमीत कमी इथे महिन्याभरात कमीत कमी दहा तरी गाड्या चोरीला जातात. अक्षरशः नातेवाईक लोकांच्या जातात, आता सर्वंट लोकांच्या खूपदा गेल्या, सिस्टर लोकांच्या गेलेल्या आहेत गाड्या. असे खूप सारे प्रकार प्रकरण आहेत आणि हे पहिल्यांदा प्रकरण नाही. याच्यापूर्वी नातेवाईक लोकांच्या गाड्या अक्षरशः दोन दोन पाच पाच मिनिटात गेलेल्या आहेत. नातेवाईक आतमधून जाऊन येत नाही तर चालले जातात.
आता आम्ही अ, यांची भाऊ आमच्या भावाची गाडी जेव्हा चोरीला गेली, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली, सी सी टी व्ही फुटेजमध्ये तो ज्यांनी काय गाडी चोरलेली तो पूर्ण क्लिअर दिसतो.
बोल ना.
सकाळी त्यांनी कमी चार ते पाचच्या दरम्यान अशी गाडी चोरलेली इथून
गाडी चावी दे.
बरोबर.
घाटीमध्ये. ते दोघं दोन जण व्यक्ती दिसतात त्या C C T V फुटेजमध्ये.
अरे हो ना रे,
कमीत कमी ते इथं आले, उ- उभा राहिले, जसं सी सी टी व्ही बघितलं आम्ही, इथं उभा राहिले आणि चावी लावून डायरेक्ट गाडी घेऊन बाहेर चालले गेले.
आरोप में आ रहा हूँ.
म्हणजे तिची पूर्ण रेकी केली, पाहणी केली, पाहणीच्या नंतर ती गाडी नेली.
अरे मैं ओ पी डी में आया था.
हा, पाहणी केली आणि मग गाडी अं, गाडी नेली त्यांनी इथून चोरून. कमी
पण असं काही का नवीनच गाड्या, काही फक्त जुन्या काही ग्रामीण गाड्या, म्हणजे ग्रामीण भागात अशा काही नाही, असं काही
नाही, असं काही नाही त्यांचं. कुठली जी गाडी त्यांना असं दिसली की बाबा चला ही गाडी लावलेली आहे, आज अक्षरशः ते काही लोक अशी चोट्टे इथे की नजर ठेवून असतात लोकांवरती, हा किती वेळ बाहेर येतो, किती वेळ बाहेर नंतर जातो.
हम्म, हम्म. बरं.
अशा त्यांनी गाड्या खूप साऱ्या प्रमाणात गाड्या चोरी व्हायच्या इथे.
हा, हा.
त्यानुसार आणि त्याच्यानंतर चोरी झाल्यानंतर बी ती गाडी भेटणार की नाही भेटणार याचं काही गॅरंटी नसतेच.
नाही, नाही, नक्कीच आपण जर पाहिलं तर चोरी झाल्याच्या नंतर गाडी मिळेल की नाही याची शाश्वती सुद्धा दिल्या जात नाही. मात्र आपण जर पाहिलं तर अ, तुटपुंज्या मानधनावरती हे कर्मचारी या ठिकाणी काम करत असतात आणि त्याच्यात जर आपली गाडी जर गेली तर खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पण सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की कारण की अ, मराठवाड्याची जीवनवाहिनी ओळ म्हणून ओळखल्या जाणारी शासकीय घाटी आहे. या घाटीमध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाडा नसेल, मराठवाडा अ, तसेच इतर जिल्ह्यामधून या ठिकाणी रुग्ण जे आहेत या ठिकाणी अ, उपचार घेण्यासाठी येतात. मात्र अशा अ, रुग्णाची या ठिकाणाहून अ, नातेवाईकांच्या गाड्या आहेत, चोरीचे प्रकार या अगोदरही मोठ्या प्रमाणात घडले. मात्र शासकीय क-, सेवेत कर्मचारी जे आहेत या शासकीय सेवा करणारे या कर्मचाऱ्यांची सुद्धा आता गाडी या ठिकाणी चोरी होत आहे. नेमका हा कधी याला आळा बसेल आणि संबंधित प्रशासनाने काय कारवाई करेल आता हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज राय, mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.